संभाजी महाराज यांना मारल्यानंतर जे घडलं ते कोणीच का सांगत नाही? संभाजी महाराज हे मारले गेले हे सगळ्यांना माहीत आहे, पण त्यांच्या मृत्यूनंतर नेमकं काय झालं हे फार थोड्या लोकांना माहीत आहे. कारण हे सत्य सांगायला धैर्य लागतं आणि ते कुणी सांगत नाही. छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू सामान्य नव्हता, तो एक संदेश होता. राजा मारला नाही, भय पसरवलं. म्हणूनच मृत्यूनंतर औरंगजेबाने हुकूम दिला, या शरीरावर कुणीही अंत्यसंस्कार करायचे नाहीत, जो करेल त्याचा तो शेवट. ती रात्र सगळे घरात लपले. त्या रात्री वढू परिसरात दारं बंद होती. आई लेकराला छातीत दाबून धरत होती. बाप श्वास रोखून दाराकडे पाहत होता. कारण सगळ्यांना माहीत होतं, आज बाहेर पडलो तर उद्या आपलं शरीर रस्त्यावर पडलेलं असेल. संभाजी महाराज फक्त मारले गेले नाहीत, त्यांचं शरीर तुकड्या तुकड्यात टाकलं गेलं. तो मृतदेह नव्हता, तो स्वराज्याला दिलेला इशारा होता. आता कुणीही डोके वर काढू नये. आणि तेव्हाच पुढे आले गोविंद महार. गोविंद महार हे घाबरले नव्हते, ते शूर होते, राजावर प्रेम करणारे होते. निष्ठा त्यांच्या रक्तात होती. त्यांच्या छातीत भीती नव्हती, राज्य होतं. जेव्हा सगळे औरंगजेबाला घाबरून घरात बसले होते, गोविंद महारांनी ते तुकडे पाहिले आणि डोळे फिरवले नाहीत. ते ओरडले नाहीत, ते पळाले नाहीत. कारण राजावर प्रेम करणारा माणूस कधीही भ्याड नसतो. रात्रीच्या अंधारात गोविंद महार यांनी संभाजी महाराजांचे तुकडे गोळा केले, त्या तुकड्यांना पूर्णपणे शिवलं आणि त्यानंतर त्यांनी संभाजी महाराजांचे अंत्यसंस्कार केले. ही माहिती असतानाही की पकडला गेलो तर माझाही शेवट असाच होईल. आज वढू बुद्रुक येथे संभाजी महाराजांची समाधी आहे आणि फार कमी लोकांना माहीत असलेलं सत्य, गोविंद महाराजांची समाधी संभाजी महाराजांच्या शेजारीच आहे. जणू इतिहासाने ठरवलं, राजा ज्याने दिला आणि राजा ज्याने जपला ते दोघेही शेजारीच असतील. हा इतिहास शाळेत शिकवला जात नाही, कारण तो सांगायला धैर्य लागतं आणि जो इतिहास जपतो तोच खरं राज्य घडवतो. मित्रांनो, आज प्रश्न उरतो, हा इतिहास आजही लपवला जातो, कारण हा इतिहास काही लोकांना पचत नाही. एवढे महान राजा छत्रपती संभाजी महाराज आणि एवढा महान मावळा गोविंद महार, हा इतिहास जातीच्या चौकटीत बसत नाही, म्हणून त्याला दडपलं जातं, दाबलं जातं, गप्प केलं जातं. पण सत्य एकच आहे, राजा हा जातीतून महान होत नाही, तो त्यागातून महान होतो. आणि खरा मावळा हा ओळखीने नाही, तो निष्ठेने अमर होतो. म्हणूनच एवढ्या महान राजाला आणि एवढ्या महान मावळ्याला आमचा मानाचा मुजरा.